नमस्कार, sukhi jeevan या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या मनापासून सहर्ष स्वागत करते. तर उद्या आहे संकष्टी चतुर्थी. या वर्षातील शेवटची संकष्ट चतुर्थी आहे आणि मार्गशीर्ष महिन्यामधील ही चतुर्थी असल्यामुळे या चतुर्थीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गणपती बाप्पांना आपण आपल्या मनातील इच्छा आकांक्षा सांगायच्या आहेत आणि ज्या काही तुम्हाला अडीअडचणी असतील त्या दूर करण्यासाठी आपण एक उपाय करणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक 11 दुर्वांची जुडी लागणार आहे. तर अगदीच सहजतेने करता येईल आणि कोणीही करू शकेल असा हा उपाय आहे. तर 11 दुर्वांची एक जुडी घ्यायची आहे. आपण आपल्या उजव्या हातामध्ये ही जुडी ठेवून गणपती बाप्पांचा जो मंत्र आहे ओम गम गणपतये नमः हा जो मंत्र आहे तो तुम्ही मनोभावे 108 वेळेस म्हणायचा आहे. हा मंत्र म्हणत असताना आपण थोडासा मोठ्या आवाजामध्ये म्हणायचा आहे. हा उपाय करताना एकांतात करा. तुम्ही संध्याकाळच्या वेळेस दिवाबत्ती झाल्यानंतर हा उपाय करायचा आहे. 108 वेळेस गणपती बाप्पांचा मंत्र म्हणून झाल्यानंतर आपण काय करायचं आहे, एक संकटनाशक स्तोत्र जो असतो ते 3 वेळेस म्हणायचं आहे. हे संकटनाशक स्तोत्र तुम्हाला यूट्यूबवरती सहजतेने मिळून जाईल. ते तुम्ही जर तुम्हाला येत असेल किंवा तुम्हाला गुगलवरती सर्च करून म्हणायचं असेल तर तुम्ही मोठ्याने म्हणा. हे म्हणताना देखील तुम्ही मोठ्याने म्हणायचं आहे. गणपती बाप्पांचा मंत्र म्हणत असताना देखील मनातल्या मनात न म्हणता तुम्ही मोठ्याने म्हणायचं आहे. आणि हे स्तोत्र म्हणत असताना तुम्ही मोठ्या आवाजामध्ये यूट्यूबला लावणार असाल तर मोठ्या आवाजामध्ये लावा. तुम्ही बोलणार असाल तरी देखील तुम्ही मोठ्याने बोलण्याचा प्रयत्न करा. यामुळे काय होत असतं, वास्तू हे सर्व काय ऐकत असते आणि वास्तूने ऐकल्यानंतर आपल्या भोवती जी काही निगेटिव्हिटी आहे, जी निगेटिव्ह एनर्जी आहे ती निघून जात असते आणि आपल्यावरती जे काही संकट, अडीअडचणी किंवा जे काही आर्थिक चणचण वगैरे या अशा गोष्टी असतात त्या गणपती बाप्पांना तुम्ही मनोभावे सांगायच्या आहेत. हे संकटनाशक स्तोत्र तुम्ही 3 वेळेस म्हणल्यानंतर तुमच्या हातामधील जी दुर्वाची जुडी आहे ती तुम्ही गणपती बाप्पांना अर्पित करायची आहे आणि ही तशीच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी आहे रविवार, दुसऱ्या दिवशी तुम्ही ही वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे किंवा जर तुम्हाला हे शक्य नसेल, म्हणजे सध्या पाणी नाही त्याच्यामुळे जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही निर्माल्यामध्ये त्याची विल्हेवाट लावू शकता. असं अगदी सहजतेने करता येईल असा हा उपाय तुम्ही गणपती बाप्पांना साकडं घालून तुमच्या मनातील ज्या काही इच्छा आकांक्षा असतील त्या सांगायच्या आहेत. जर तुम्ही प्रत्येक काम करताना तुम्हाला अडचण येत असेल तर गणपती बाप्पा हे विघ्नहर्ताच आहेत. तर विघ्नहर्त्याला तुम्ही साकडं घालून तुमच्या मनातील इच्छा सांगा. यामुळे तुमचे सर्व अडीअडचणी दूर होणार आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.